नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 15 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजारमध्ये, चाळीसगाव बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा बाजार सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. सध्या बाजार जरा मंदीवर आहे. सध्या या ठिकाणी शेतकरी बांधव काही एवढी येत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला या बाजारामध्ये खिल्लार जोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर सध्या मित्रांनो, बाजारामध्ये आता गावरान जोड्या पण आलेले आहेत, खिल्लार पण आलेले आहेत आणि मित्रांनो, सध्या आदत वासर पण आलेले आहेत मार्केटमध्ये. तर मित्रांनो, बाजार खूप छान आहे. या बाजारामध्ये कॅश व्यवहार होतो आणि बाकीचे जे शेतकऱ्यांचा बाजार पण भरतो या ठिकाणी मागे. तर तुम्हाला जर या ठिकाणी बाजारामध्ये यायचं असेल तर गाईंचा बाजार, म्हशींचा बाजार, शेळींचा आणि बैलांचा बाजार भरतो. तर आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो किंवा शेतकरीचा नंबर टाकलेला असो, तुम्हाला जर मित्रांनो या मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. आता मित्रांनो, आता क्वालिटी पहा मित्रांनो बैलांची, एक नंबर क्वालिटी, खतरनाक जोडी पण मस्त आहे आणि शाहरुख शेठ बी भारी एकदम. तर मित्रांनो, आपण आता आलेलो चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला. सलमान शेठ यांचं आगमन झालेलं आहे.
हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. किती आणलेले आहेत मग आज?
आज आपल्या जवळ आठच आहे, चार जोड आहे फक्त.
आठच बैल आहेत असं आहे का?
हा.
बाजार लय थंड आहे आजचा.
बाजार थंडी आता.
आता 1-2 महिने बाजार थंडच असणार आहेत आता.
हा, तसंच राहतील ना.
तर काय ऑफर आहे शेतकरी बांधवांसाठी मग?
त्याचे सांगायचे 85,000, व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल गिरीक समोर आल्यानंतर.
85,000 रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्ती होऊन जाईल.
बरोबर. तो दाखव बरं, शेतकरी बांधव मागू राहिले तो.
जे शेतकरी पाहते.
हो,
बोला भाऊ. हा आपला आहे.
सिंगल आहे का?
सांगायला का 32,000 रुपये आहेत.
देवाला सांगा हो.
तुम्हाकडे दादा कोणता गाव तुम्हाला?
आटला.
आटलाच येत
चाळीसगावला आहे.
काय
ना दादा. काय कमी एकदम गरीब. आता तुम्हीच होतात, मी तर जवळ बी होऊन मी आपले करू
सिंगल बैल आहे मित्रांनो हा.
17,000.
असं मागा ना, 17ला सोडी 15ला मागा ना, 17ला आणि 25ला माझे तरी भेटणार अशी का दादा?
अरे तुमले कवडाला भेट, आम्ही देखा थोडी होतो.
नाही, असं नका मागा ना.
खरं सांगा हो का, टेपवा कसं विषय?
17 आणि कतरा करू नका.
30,000 रुपयाला.
30 18,000 रुपये.
30,000 सांगितले त्यांनी, 18ला मागितलं. ठीक आहे, काही अडचण नाही.
बरोबर, तोच घेतो.
जे कमी मागतो तोच घेतो. 18,000ला तुम्हाला येत नाही, मला पण 30,000 येत नाही.
फायनल कसे दिसेल बोला.
27,000ला ठेवते का फायनल? 25 बी होणार नाही मग.
फायनल 20. द्या
27,000 फायनल
27,000 रुपये सांगू राहिले.
20,000 रुपयाला वा.
द्यायचा,
20,000.
27,000चा.
25 बी नाही होणार दादा.
जाऊ जाऊ तुम्हाला मालकी.
धन्यवाद धन्यवाद मागितल्याबद्दल तुमचा.
27ला मागू राहिले. तर ती जोडी शेड
हे गावरान आहे, अजून बैल अंग लागेल नाही.
गावरानी काय? काय किंमत बिंमत मग?
पुण्या ठावर आले. त्यांचे सांगायचे 70,000 रुपये.
70,000 रुपये. द्या घ्यायला
70,000 रुपये गावरान आहे. 65,000ला सोडून देऊ आपण.
65 पर्यंत सोडून जायचं आपल्याला.
बैलांवर व्हिडिओ मारा.
बरोबर. जोडी पण मस्त एक नंबर आहे. गावरानी आहे.
गावरान आहे, सुटका आहे, सारखे आहे, लहान मोठी आहे, गरीब आहे, लहान आहे.
हो बरोबर.
फक्त आपल्या जवळ 7 बैल आहे.
7च बैल फक्त आज.
7.
तो जसं पाहिलं बाजार पण नाही एवढा खास आता सध्या.
बाजार बी नाही तसं, त्या हिशोबाने माल कमी.
यांची सांगायला
यांचे सांगायला 65,000 रुपये, 61,000ला सोडून देऊ.
65,000 रुपये.
तो आकडा 61,000ला सोडून देऊ.
61,000ला. बरोबर,
गरीब बी तेवढे, शिंगाला हात लावा, गळ्यात हात टाका, काही हरकत नाही.
काही अडचण नाही.
कामाला अवताची बोली राहील.
बरोबर, एकदम भारी.
कवळे 10 वर्ष धडा आहे. एक पोता ढेपीचा काढल्यानंतर हे तुम्ही 70 आणि 75ला शेतकरी देणार नाही.
100%.
65,000 सांगायचे, 61,000ला सोडून देऊ आपण.
हो, 61,000 मध्ये द्यायची आपल्याला.
मारा व्हिडिओ त्यांच्यावर बी.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो. 61 पर्यंत आपल्याला देऊन टाकायची बाजारामध्ये. सध्या बाजार लई थंडी आहे मित्रांनो, आणि किमती पण एकदम रिजनेबल आहे, घेण्यासारखी किमती आहे. आता त्यांच्याकडे फक्त 7च बैल आहेत आता. हे 3 जोड्या ना, एक सिंगल.
आणखी तिकडचे एक जोड आणि अशी.
यांचे 85,000 रुपये.
85,000 रुपये यांचे सांगायचे, हे बी कमी जास्त व्यवहारात होऊन जाईल.
100%.
100% 2-5 हजार इकडे तिकडे होऊन व्यवहार करून टाकू आपण.
बरोबर. जोडी पण मस्त आहे.
हे गावरान पेढा आहे.
आपल्या जवळचे बैल परत आणायचे आणि वरून 21,000 रुपये द्यायचे.
कसा केला व्यवहार आपण? वरतून 21,000 रुपये देणार त्या कन्नडवाले ते.
हा, कन्नडवाले आमचे नातेवाईक आहे.
बरोबर. नाव काय आपल्याला?
जाकीर शेख कन्नड.
कुठले राहणार आपण?
कन्नड.
कन्नडचे आहेत आपण. शेठ व्यवहार कसा आलेला आहे?
हा, बैल देऊन 21,000 रुपये घ्यायचे आणि परत बैल 80,000ला द्यायचे परत.
हो, 80,000ला परत द्यायचे आपल्याला.
हा, आपली भाषा आहे.
बरोबर. तर मित्रांनो जोडी पण चांगली होती. दाताला कसे होते माहिती दोघे?
दोन दोन चार चार जाते.
4-4 दात होते.
हा, व्यवहार म्हणजे
कसं वाटला शेड्यांचा व्यवहार तुम्हाला? व्यवहार चांगला आलेला आहे. व्यवहाराचा मग एक नंबर झालेला आहे मित्रांनो. जोडी पण सुंदर होती एकदम. पाहू शकता आपण मागून.
नातेवाईक आहे, काही परके नाही बा, जवळचे माणसं आहे.
जवळ येते तुमचे नातेवाईक आहे, त्यामुळे व्यवहार तुम्ही करून टाकलेला आहे.
हा, एकदम.
बरोबर.
उठ्या बसल्या बी घ्या पण
हो हो.
हा,
उठ्या बसल्या पड्या मग आता पड्या झाल्या.
कुठे बसायची कामाची तुमची बोली असणार आहे ते.
मारक्या पैशाची बोली माझी, पण जड कामाला आम्ही झुपेल नाही एवढं.
बरोबर. जड कामाला दुखले नाही, पण मार्के बसायची तुमची गॅरंटी असणार आहे त्यांच्यावाली.
मारक्या पैशाची बोली आहे.
सेठ झाला का व्यवहार?
हो.
बैल देऊन 21,000 रुपये द्यायचे.
त्यांचे बैल देऊन 21,000 रुपये
21,000 रुपये दिल्याचे
बैल बदल्याचा व्यवहार
वरून घेतलेले.
व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे.
बरं, काय गॅरंटी वगैरे दिली त्यांना?
हा, गॅरंटी फक्त मारक्या पैशाची.
मार्के बसायची.
मारक्या पैशाची गॅरंटी दिलेली.
हा, बस.
नवे बैल आहे ते अजून.
बरं, तर
नवे
हो,
व्यवहार रोकडा झालेला आहे का तुमचा?
रोकडाचे
कॅश व्यवहार आहे आपला.
रोकडा व्यवहार आहे, कॅश व्यवहार आहे मित्रांनो.
त्यांचे आपले बैल दिले होते, ते चालत नाही,
बरं
हो
पाचटात चालत नाही कन्नड ऊसतोडीमध्ये. मग ते म्हणे एक जोडी चांगली द्या, खात्री नातेवाईक आहे,
बरं बरं,
बरोबर,
त्याच्यामुळे म्हटलं मग देऊन टाकले म्हणे.
चला चांगला झाला व्यवहार.
देऊन टाके. चला मारा ताप मारा.
90,000 चला झाला यावर.
चला हो गया. काही नाही, टोकन टोकन.
नाही का? तो काय इथं नाही दलाला.
<laughs>
बरं ठीक आहे दादा, तुझे बी 35 जाऊ. 2 मिनिटं, तुझेही 35 जाऊ दे, माझे 45 जाऊ दे. एक शब्द बोला तुमच्या. थांब रे थांब रे थांब रे थांब रे.
नाही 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 नाही, गरीब माणूस आहे.
बरं एक शब्द बोल, तुला मनापासून द्यायचे म्हणून दादा.
तुमची जी इच्छा आहे ती मोकळी बोला डायरेक्ट.
हा हा
एक शब्द बोला ना, जाऊ द्या त्या.
हा, फक्त
बोल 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 बोल.
करा दादा बोला,
सगळ्यांचं म्हणणं आहे
या शेडावर 35 मध्ये द्या ना तुम्ही, जाऊ द्या
करा एक शब्द
असं आहे का?
ना, द्या,
बोला.
बर ठीक आहे, चला दिले मनापासून
जाऊ द्या. तो बाबा गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे
चला मारा ताप जाऊ द्या.
मनापासून.
बाबा.
बरं ठीक आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे, भावाचंही म्हणणं आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे का बा 35 वर थाप मारा.
हा हो हो हो
आपण 45 बोललो होतो, तर आपल्याला मनापासून त्याच्याकडून फक्त 1000 रुपये वाढवा घ्यायचे, 36,000 थाप मारलेली.
बरोबर.
नाही 35 35 करा, 35.
हा असं आहे का? बरं दिले जा.
दादा 35 द्या. हो 35 द्या.
75,000 75,000 जाऊ दे, चाल.
चला
ये तिकडं. हे वासरा. आण तिकडे मनोज. ये पुढे रे. सांग, नाव सांग मनोज. मनोज नाव सांग तुझं. नाव सांग. जाऊ द्या, चला. पासून आपल्याला द्यायचे होते, गिरेकरांना नाराज करायचं नव्हतं.
हो.
नाव सांग बेटा.
नाही हो, ये हो.
नाही नाही नाही, हे दिले, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आदला बदला नका करा.
मनोज, नाव सांग. मनोज अशोक बटाव, उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हो. बरोबर.
फक्त 35,000 रुपये दिलेले त्याचे बैल 35,000चे. फक्त त्याला खरंच सांगतो आपण प्रामाणिकपणे, फक्त थोडं तो म्हणला का शेठ मी तुमच्या नावावर आलेलो आहे, 35 आणि 35 70,000 दिलेले.
बरं. बरोबर.
खरोखर सांगतो आपण, 70,000ची माझी खरेदी होती. फक्त व्यवहार करून घ्यायचा आहे आपल्याला, शेतकऱ्याला नाराज करून पाठवायचं नाही.
बरोबर. नाराज नाही व्हायला पाहिजे त्यांनी.
शेतकरी खुश तर आपण खुश.
आपण खुश. बरोबर.
दादा मान्य आहे तुला? हा जा, दिले.
चला.
द्या पैसे द्या.